वनराज मंडळ व कृष्णा राजाराम अष्टेकर ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सार्वजनिक शारदीय नवरात्रोत्सवामध्ये होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील स्वारगेटजवळ करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी विविध फनी गेम्स ठेवण्यात आल्या होत्या. तसेच या कार्यक्रमात सर्व सहभागी स्पर्धकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे निवेदन विनोद चोरघे यांनी केले होते. या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर विजेत्या पहिल्या स्पर्धक मोहिनी जगताप यांना सोन्याची नथ व मानाची पैठणी, दुसऱ्या स्पर्धक रेखा चौधरी यांना चांदीचा छल्ला व मानाची साडी, तिसऱ्या स्पर्धक संजीवनी शेलार यांना चांदीचे जोडवे व मानाची साडी प्रदान करण्यात आली. तसेच भाग्यवान लकी ड्रॉ विजेत्याला बत्तीस inch L E D T V भेट देण्यात आला. तसेच इतर लकी ड्रॉ विजेत्यांना गॅस शेगडी, पाच प्रेशर कुकर, पाच मिक्सर, पाच नॉनस्टिक तवा, पाच इस्त्री, पाच साड्या, दहा गोल्ड प्लेटेड फ्रेम, एक चांदीचे कॉईन आदी विविध वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. तसेच लहान मुलांना शालेय बॅग बक्षीस म्हणून यावेळी देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे संयोजन संयोजक श्रीकांत भाई चंद्रकांत गायकवाड, राजाभाऊ पासलकर, अध्यक्ष निखिल हवालदार, कार्याध्यक्ष हर्षल गुजर, चिटणीस रवींद्र होले, स्वागताध्यक्ष संजय पासलकर, उपाध्यक्ष प्रशांत पवार, विशाल पवार, दानेश साचे, महिला मंडळ मोहिनी पासलकर, साधना गायकवाड, अरुणा पवार, वैशाली पासलकर, वनिता दूरकर, गौरी पवार, आकांक्षा रेडे, शैला निगडे, मानसी गायकवाड, स्वाती मोहिते, ज्योती पवार, शशांक पवार, सागर हवालदार, केतन कदम, विनायक पांगारे, गणेश वाळुंजकर, सागर गायकवाड, सागर बोगम, यज्ञेश वलटे, उत्सव प्रमुख निलेश हवालदार, सागर जगताप, अजित चव्हाण, यश दूरकर, कौशिक गिरे, उमेश पवार, महेंद्र काळभोर, दत्ता देशमुख, संदीप माचीकर, सुरेश निकम, राजेश गिरे, माऊली हवालदार, राहुल पासलकर, दुर्वेश शितोळे, अरविंद होले, मयूर जगताप, लोकेश रेडे, सुजित चव्हाण, राकेश नामेकर, ओम पासलकर, वरदराज पासलकर, वेदांत गायकवाड, गौरांग भालेकर, रजनीश खाडे, प्रथमेश निगडे, कुणाल ठोसर, महेश पाटील, कुमार टोळे, प्रसाद चराटे, धनंजय पाटील, जगदीश बोठाटे, संतोष कुंभार, सुनील मोरे, रवींद्र मोहिते, राहुल भालेकर, बाळासाहेब नलावडे, संतोष बोथाटे, सुशील पवार, प्रशांत गुंदा, विनायक पवार, संजय लगस यांनी केले होते. या नवरात्रोत्सवात मर्दानी खेळ, आरोग्य शिबिर, महिला भजन मंडळ कार्यक्रम, दुर्गा दौड, सुक्त पठण, कन्यापूजन आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमात कृष्णा राजाराम अष्टेकर ज्वेलर्स यांचे विशेष सहकार्य लाभले होते. या कार्यक्रमात परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ते हे नाही करता येणार.
तुम्हाला कृपया आधी घ्यावा इथे.
सांगा.
नमस्कार, माझं नाव विनोद चोरगे. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी आज मला वनाज मंडळ यांनी या ठिकाणी पाचारण केलं, या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. संपूर्ण वनराज मंडळ आणि संपूर्ण त्यांचा पा- परिवार होता तो आज एक मोठ्या थाटामाटामध्ये उत्सव साजरा केला. होम मिनिस्टरचा एक सुंदर कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला आणि त्यांचे विजेते आज माझ्यासोबत आहेत. होम मिनिस्टरचे विजेते मोहिनी जगताप यांच्यासोबत आपण नक्कीच चर्चा करणार आहोत. वय- मोहिनी ताई, कसं वाटलं यावर्षी तुम्हाला होम मिनिस्टरचा कार्यक्रम?
एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी मोहिनी पासलकर. मी वैशाली पासलकर.
कसं वाटलं?
छान वाटलं, कार्यक्रम छान झाला आमचा, छान रिस्पॉन्स आला. महिलांना, महिला खेळल्या, महिलांचं बक्षीस मिळाले, त्यांचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद झाला, खूप छान वाटलं आम्हाला.
म्हणजे मंडळाचं यश जे आहे ते याच्यातच मिळतं.
कुठल्या
म्हणजे आम्हाला की महिला येतात, खेळतात आणि खेळ हा महिलांसाठी स्ट्रेस बस्टर असतो, कारण रोजच्याच ह्याच्यात असतात ना.
नवरात्रामध्ये कसं वाटतं, महिलांचा जो उत्साह आहे, काय वाटतं नेमकं,
उत्साह एकदम छान असतो.
छान छान वाटलं, छान वाटलं.
खूप महिलांचा उत्साह असतो.
काय वाटतं ना,
उत्साहाने येतात, विचारतात आरती कधी आहे, होम मिनिस्टर कधी आहे, अष्टमी म्हणजे कन्यापूजन कधी आहे, हे सगळं विचारत असतात. त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला त्याच्यामुळे ना काम करायला बळ मिळतं.
महिलांचा सन्मान केला जातो, दुर्गांचा उत्सव आहे, काय वाटतं आपल्याला? सर्व महिला या निमित्ताने एकत्र येतात, काय वाटतं?
नक्कीच नक्कीच.
छान वाटलं.
महिला म्हणजे तेच मी म्हटलं की जसं हे आहे ना,
मेन चीज भाभी का बहुत योगदान है। जो लेडीज जो बूढ़े लोग हैं, जो चेयर पे मतलब बैठे रहते तो भी उनको खींच खींच के लेके आते हैं, डांस करो, खेलो, पार्टिसिपेट करो, तो और बहुत एंजॉय करते लोग।
मतलब महिलांको इतना एन्जॉय करना करना नहीं मिलता है ना.
लाजतात महिला, लाजतात, खेळायला लाजतात, खेळायला लाजतात, बघतात, त्यांना पण वाटतं आपण खेळावं, पण ते
हा, महिलांना एवढं खेळायला मिळत नाही आणि ह्याच्यात म्हणजे कसं होतं की सगळं हे होतं.
हो, पण त्यामुळे तेवढा वाव मिळतो ना त्यांना.
लाजतात खरं. मग ते असं त्यांना बोलून हे करून त्यांना घेऊन खेळायला लागतात.
नऊ दिवस म्हणजे पहिल्या दिवसापासून हा उत्साह सगळ्यांचा असतो. आमच्या ज्या महिला आहेत ना, सगळ्यांचा उत्साह असतो पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत.
मी शैलजा निगडे मी शैलजा निगडे आणि इथं मंडळामध्येच राहते आणि गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं मी याच्यामध्ये आहेच आहे, म्हणजे याच्यामध्ये माझा सहभाग असतो. आणि पूर्वज जे होते, जे जे घोलोप आजोबा वगैरे, म्हणजे असे जे पूर्वीचे लोक होते की आता ते नाही आहेत, तर ते आम्हाला नेहमी सांगायचे की तुम्ही देवीची सेवा करा आणि जमेल तशी सेवा करा. आणि खरंच आम्हाला ह्याचा मोठा अनुभव म्हणजे मला स्वतःला तर आहे की करोना काळामध्ये अगदी करोना काळ असताना सुद्धा कार्यकर्त्यांनी इकडे देवीचा उत्सव वगैरे असा म्हणजे भरवला होता असा इथे आपल्याकडे, आणि जमेल तशी सेवा केली आणि देवीने जो आशीर्वाद दिला आणि त्यामुळे आज आम्ही सगळेजण आहोत, तो ह्या देवीच्या आशीर्वादामुळेच आम्ही आज आहोत.
माझं नाव वर्षा बोथाटे. मी माझं नाव वर्षा बोथाटे. गेली चार चार वर्ष मी या मंडळातून बक्षीस घेतीये <laughs> आणि या मंडळामध्ये मला खूप आवडतं आणि दोन महिने अगोदरच उत्साह येतो की आता अश्विन महिना आलाय, आता हे येईल असं.
खेळत तर नाहीत.
उपस्थित महिला भगिनींचे, माझं नाव संतोष शिवाजीराव बोताटे.
आपला परिचय द्या. सरळ
वनराज मित्र मंडळामध्ये वनराज मित्र मंडळामध्ये आमची तिसरी चौथी पिढी सक्रिय असून सदर या नवरात्र उत्सवात यावेळेचं पंचावन्न वर्ष आहे.
सरळ.
तर सर्व बहुजन समाजातील आणि सर्व जाती धर्मातील महिला या इथे उत्सवातील अगदी निर्भयपणे भाग घेतात आणि सर्व महिलांना यातनं आनंद द्विगुणित होतो आणि सर्व महिलांच्या काही आवडीनिवडी असतात त्या आम्हाला येऊन ते सांगतात आणि त्या योजनेनुसार आम्ही इथं स्पर्धेचं आयोजन करतो आणि सर्व महिलांचे या नवरात्री उत्सवामध्ये आम्ही खूप आनंदाने सहभागी व्हावेत यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा राबवतो आणि महिलांचाही अतिशय छान प्रमाणे ते सहभाग असतो. त्यामुळं आम्हाला दरवर्षी त्यापासून काहीतरी नवीन प्रेरणा मिळते आणि प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा मी सर्व उपस्थित महिलांचे वनराज नवरात्र उत्सवानिमित्त सहर्ष स्वागत करीत आहे.
माझं नाव मोहिनी स्वानंद जगताप. मी वनराज मित्र मंडळाची खरी सून आहे इथे, <laughs> कारण का वनराज मित्रामध्ये माझे मिस्टर लहानपणापासून मोठे इथेच झालेले आहे. मला खूप छान वाटते, आज होम मिनिस्टरची पैठणी मिळाली आणि सोन्याची नथ मिळालेली आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि मला खरंच खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.
हेमराज चौधरी है, अ, हम राजस्थान से बिलोंग करते हैं और इधर अ, जो एक गेम रखा है, मैं खेलने के लिए फर्स्ट बार ही आई और इधर खेला और मैं जीती भी हूँ और मुझे बहुत अच्छा लग रहा है। इधर का माहौल भी बहुत अच्छे लोग हैं, खेल रहे अच्छे एक साथ में, एंजॉय कर रहे हैं। और मेन चीज़ लेडीज़ के लिए जो रखा ना बहुत अच्छा है, क्योंकि लेडीज़ अधिकतर घर से बाहर नहीं निकलती है। ऐसा गेम रखा तो हर कोई आता है और खेलता है। पहली बार तो थोड़ा धक धक होता है, डर लगता है, फिर बाद में एंजॉय करते हैं और मस्त डांस वगैरह खेलना जो भी बहुत अच्छा था। और पूरे मंडल को मेरी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। Thank you.
नमस्कार, मी संजीवनी शेलार आणि अ, मला खूप जास्त आनंद होत आहे की मला इत- इतकी सुंदर मानाची पैठणी मिळाली आणि अतिशय सुंदर जोडवी मिळाली. एक दिवाळी गिफ्ट दिलंय मला वनराज मंडळाने आणि अ, खेळ वगैरे अतिशय सुंदर. अ, तसं खूप बिझी असतं माझं शेड्यूल, म्हणजे मी एक इंजिनियर आहे, तर मग मला असं म्हणजे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज करायला काही वेळ नाही भेटत आणि अ, पण आज मला अतिशय म्हणजे मोकळेपणाने मला खेळता आलं, नाचता आलं आणि वेगवेगळ्या गेममध्ये पार्टिसिपेट करता आलं, त्याच्याबद्दल भाऊजींचे thank you आणि अ, पुन्हा एकदा मित्रमंडळाचे thank you की अ, तुम्ही असे काही कार्यक्रम वगैरे ठेवता आणि अ, त्याच्याने सगळ्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि समस्त महिला वर्गांना एक वेगळा टाईम भेटतो स्वतःसाठी की ज्या त्या स्पेंड करू शकतात. सो धन्यवाद.
माझं नाव श्रीकांत चंद्रकांत गायकवाड, माझी मिसेस साधना श्रीकांत गायकवाड आणि आमच्या सर्व वहिनी आयोजक आणि भाऊजी विनोद चोरगे यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आपला सलग चौथावा पाचवा पाचवा चौथा चौथा होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम एकदम छानरित्या पार पडला, याचं मला अभिमान आहे.
कसं वाटतं तुम्ही वाड्यांचं बोलले का?
आणि आमच्या इथं अशी परिस्थिती आहे की आता लोक इथं वाडे सिस्टीम असल्यामुळं बरीचशी लोक काय केले की घरं सोडून गेले. ह्या वर्षी आणि आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी, मित्रांनी आम्ही ठरवलं होतं की आपण ह्या वर्षी जे इथनं घर सोडून गेले त्या पूर्ण जेवढे जेवढे आम्हाला नावं माहिती आहेत घर सोडून गेलेली त्या सर्वांची आम्ही नावं टाकून मंडळाच्या अहवालामध्ये नावं टाकून त्यांना वैयक्तिक कॉन्टॅक्ट केलं आणि जो एक नंबर मिळाला ते आपलं जगताप कुटुंब इथं राहत होतं, ते दहा पंधरा वर्षापूर्वी इथं सोडून गेले, पण त्यांची सून आणि दोन्ही मुलं इथं आली आणि त्यांचा पहिला नंबर आला, याचा सुद्धा मला खूप अभिमान आहे. आणि जे बाहेर गेले त्यांच्याकडनं काहीतरी त्यांचा त्यांना बक्षीस मिळालं याचाच आम्हाला आणि आमच्या मंडळाला खूप अभिमान आहे.
किती वर्ष झालेत मंडळाच्या?
आणि आपल्या मंडळाला पंचावन्न वर्ष हे नवरात्र उत्सव साजरा करतो. माझे मोठे बंधू संजय पासलकर, राजाभाऊ पासलकर, मी आणि आमचे सर्व मित्र परिवार सगळा हा मिळून उत्सव नेहमी साजरा करत असतो.